idali dosa Vada appe ghavane आणि भरपूर असे पदार्थ आहे ज्यासोबत आपण ही चटणी खाऊ शकतो आणि जेवणासोबत सुद्धा तोंडी लावायला ही चटणी खूप छान लागते. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही चटणी बनवण्यासाठी 1 वाटी डाळवं घ्यायचं आहे आणि ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. नंतर त्यामध्ये 3 लसणाच्या कळ्या आणि अद्रकचे तुकडे घेतलेले आहे छोटे छोटे 2-3, ते पण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे. नंतर मग 2 मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या 2 घेतलेल्या आहे, तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला जसं तिखट पाहिजे. नंतर हे ओलं खोबरं आहे त्यालासुद्धा किसून घेतलेलं, तुम्ही कापसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही, बारीक होते. तर 1 वाटीभर मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. नंतर कोथिंबीर घेतली आणि तीसुद्धा टाकली. दांड्या वगैरे असतील ना कोथिंबीरीच्या त्यासुद्धा चालेल. नंतर मग यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 चमचा साखर टाकायची. साखर टाकलीच पाहिजे यामध्ये, छान लागते, टेस्ट छान येते. तर 1 चमचा साधारण मी साखर टाकलेली आहे. आता याला मिक्सरला पहिल्यांदा फिरवून घेते, म्हणजे जो डाळवा वगैरे टाकला होता ना आपण खाली तो छान एकसारखा असा फिरल्या जाईल. आणि नंतर मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, म्हणजेच छोट्या वाटीने वाटीभर पाणी टाकलं मी, छोटंसं जे आपण डाळवा घेतला त्या वाटीभर, आणि ते मिक्सरला पुन्हा फिरवून घ्यायचं. आता बघू शकता मस्त असं आपली चटणी जी आहे रेडी आहे, ती एका वाटीमध्ये टाकून घेते. आता जे मिक्सरच्या पॉटला राहिलेलं आहे त्याला त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकते आणि ते सुद्धा सगळं विसळून घेते, म्हणजे ते झाकणाचं वगैरे राहिलेलं आहे त्याला सुद्धा चांगलं विसळून याच्यामध्ये पाणी टाकून घेते. आता छानपैकी चटणी रेडी आहे. चटणी म्हटलं तर तडका लागेलच, त्यासाठी एका पॅनमध्ये 1 चम्मच तेल गरम केलं. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चम्मच राई टाकलेली आहे, थोडी कमी टाकली तरी चालेल, चटणीच्या अकॉर्डिंग तुम्ही घेऊ शकता. आता इथे चिमूटभर हिंग आणि कढीपत्ता टाकला, जिरंसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता, जिरं नव्हतं नाही टाकलं मी. आणि गॅस बंद करून द्यायची. नंतर तो तडका जो आहे ना तो मस्त असा याच्यामध्ये आपल्या चटणीमध्ये टाकून द्यायचा. बघू शकता मस्त असं दिसत आहे आणि खरंच सांगते एक नंबर झाली होती, खूप जबरदस्त लागत होती चटणी. असली ना जेवण छान होते, इडली अप्पे जे काही आपण चटपटीत असं खाऊ तर त्यासोबत सुद्धा मस्त लागते ही चटणी. नक्की ट्राय करा एकदा. idali dosa Vada ghavane आणि अप्पे भरपूर असे पदार्थ त्यासोबत आपण ही चटणी खाऊ शकतो, खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करा. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, प्लीज शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.